Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाफेड व NCCFच्या माध्यमातून केंद्र सरकार 5 लाख टन कांदा बफर स्टॉक करणार आहे, अशी घोषणा सरकारने 4 महिन्यापूर्वीच केली होती. प्रत्यक्षात हा कांदा बाजार समित्यांमधून शेतकऱ्यांचा लिलाव पद्धतीने खरेदी करावा, अशी मागणी कांदा संघटनेकडून करण्यात आली होती. माध्यमातून आलेल्या माहितीनुसार 5 लाख टनापैकी अवघा 20 ते 25 हजार टन कांदा हा आतापर्यंत खरेदी झालेला आहे. त्यातही या कांद्याला 2000 किंवा त्यापेक्षा कमी दर दिला आहे. शेतकऱ्यांच्या कांद्याला 2500पेक्षा अधिक उत्पादन खर्च येत असताना सरकारकडून उत्पादन खर्चापेक्षा कमी भावात कांदा खरेदी केले असल्याने नाफेडला कोणीही कांदा शेतकरी द्यायला तयार नाही. हे होत असताना ज्या ज्या फेडरेशनला नाफेड व NCCFने कांदा खरेदीची परवानगी दिली आहे, अशा फेडरेशनचे जे काही कांदा साठवणुकीचे गोडाऊन आहे, या गोडाऊनमध्ये प्रत्यक्षात हा कांदा खरेदी झाला आहे किंवा नाही याची रीतसर चौकशी केली जावी व पुढील जो 4.75 लाख टन कांदा आता खरेदी करायचा आहे, या कांद्याला सरकारने शेतकऱ्यांकडून थेट 4000 रुपये प्रति क्विंटल या दराने खरेदी करावी आणि हा कांदा प्रत्यक्षात आत्ता येथील पुढील काळामध्ये खरेदी होत आहे किंवा नाही होत आहे याची रीतसर पारदर्शक पद्धतीने खरेदी करावी. अन्यथा नाफेडला एकही शेतकरी महाराष्ट्रातून कांदा देणार नाही. त्याही पलीकडं आत्ता जो कांदा फेडरेशनच्या विविध गोडाऊनमध्ये पडलेला आहे, हा कांदा नाफेडच्या खरेदीचा किंवा प्रत्यक्ष वैयक्तिक खरेदीचा आहे याची चौकशी नाफेड आणि सरकारकडून होणं गरजेचं आहे. अन्यथा सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठा नाफेडच्या आणि NCCFच्या खरेदीमध्ये करोड रुपयाचा घोळ होण्याची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये जे काही नुकसान आहे ते शेतकऱ्यांचंच नुकसान होणार आहे. हे नुकसान जर टाळायचं असेल तर केंद्र सरकारने नाफेड आणि NCCFची खरेदी पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने करावी आणि नाफेडच्या आणि NCCFच्या माध्यमातून खरेदी करण्यात येणाऱ्या या कांद्याला शेतकऱ्यांना 4000 रुपये प्रति क्विंटलचा दर द्यावा, अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करण्यात येत आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.